नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. तळागाळापर्यंत पोहोचून सर्वांसाठी न्याय हे ब्रीद सार्थ ठरवा, न्यायमूर्ती अनिल किलोर. विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने चांदणी येथे शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा. भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना दिलेले समान हक्क व अधिकार केवळ संविधानापुरते मर्यादित न राहता शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजेत. न्यायापासून कुणीही वंचित राहू नये, तेव्हा सर्वांसाठी न्याय हे ब्रीद सार्थ ठरेल, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी केले. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, राज्य व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने पातूर तालुक्यातील चांदणी येथे आयोजित शासकीय सेवा व योजना महामेळाव्यात बोलत होते. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश राजेश एस तिवारी, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव योगेश पैठणकर, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत मोहता, न्यायाधीश कैलास कुरंदळे, तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रविकुमार खांबलकर आदी उपस्थित होते. महामेळाव्यामध्ये विविध शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. न्यायमूर्ती श्री किलोर म्हणाले, गावातील भांडणतंटे गावातच सोडवले जावेत, जेणेकरून नागरिकांना न्यायालयापर्यंत येण्याची गरजच पडणार नाही. त्या दृष्टीने न्यायदूतांनी कार्य करावे. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले, जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात ई प्रणाली प्रभावीपणे राबविण्याबाबत कार्य केले जात असून नागरिकांना विविध कागदपत्रांसंदर्भात त्यांच्या फाईलची सद्यस्थिती एका क्लिकवर तपासता यावी या दृष्टीने जिल्हा प्रशासन प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन केले.
त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सर्व नागरिकांना समान हक्क दिलेले आहेत आणि हे हक्क, हे अधिकार फक्त कॉन्स्टिट्यूशनमध्ये नको राहायला, तर ते लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि लोकांपर्यंत पण म्हणजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत. म्हणजे कोणीही न्यायापासून वंचित राहायला नको, हा याच्या मागचा उद्देश. इतके वर्ष वकिली आणि नंतर न्यायमूर्ती म्हणून काम करताना, मी वकील असताना आणि जेव्हा मी नागपूर हायकोर्ट बार असोसिएशनचा अध्यक्ष होतो, मी मध्ये माझ्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण ही गोष्ट सांगितलेली आहे की दर महिन्याला आम्ही जवळपास 100 ते 150 वकील एका तालुक्यात एक गाव निवडायचो तिथे आमच्यासोबत हायकोर्ट उच्च न्यायालयाचे एक न्यायमूर्ती असायचे आणि त्या गावात जाण्याच्या आधी आम्ही जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी यांना एक सूचना द्यायचो की आम्ही या गावात जाऊन एक कार्यक्रम घेणार आहोत आणि तो कार्यक्रम झाला म्हणजे उद्घाटनाचा की त्या गावाच्या आसपासच्या 10 गावांमध्ये जाऊन कॅम्प करणार आहोत. तर या की प्रयत्न केले आपण गावापर्यंत जर जाऊ शकलो, लोकांच्या समस्या समजू शकलो आणि त्या तिथच्या तिथे जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर एक मोठा एक आपल्याकडनं या समाजाला काही जे देणं लागतं त्याचा एक मोठा भार आपण इथे कुठेतरी कमी करतोय त्यांचा, असं मला वाटतं. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी आमच्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण नेहमी सांगतो, कोर्टात सुद्धा काम करताना ही जाणीव नेहमी ठेवा की ह्याच समाजामुळे आपण आहोत आणि ज्या केसेस आपल्या समोर आलेल्या आहेत त्या याच समाजातल्या घटकांच्या आहेत. त्यामुळे या तातडीने निर्णय याच्यात देण्याची गरज आहे, न्याय करण्याची गरज आहे आणि या भावनेतनं काम करा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.